जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या वतीने आयोजित कोल्हापूर जिल्हास्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत शिरोळ तालुक्यातील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत घवघवीत यश संपादित केले. या स्पर्धेत एकूण बारा सुवर्ण, पाच रौप्य आणि चार कांस्य पदके मिळवत तालुक्याचा झेंडा उंचावला. या विजयी खेळाडूंची राज्यस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या वतीने कुरुंदवाड येथील हर्क्युलस जिममध्ये जिल्हास्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये शिरोळ तालुक्यातील खेळाडूंनी घवघवीत यश मिळवले. या स्पर्धेत शिरोळ तालुक्यातील मुले, मुली यांच्या विविध वजनी गटात अ, स्पर्धा पार पडली. यामध्ये सतरा वर्षाखालील मुले, मुली आणि एकोणीस वर्षाखालील मुले मध्ये स्पर्धा झाली. यामध्ये कुरुंदवाड येथील विश्वविजय वेटलिफ्टिंग जिमच्या खेळाडूंनी बारा सुवर्णपदक, पाच रौप्य पदक आणि चार कांस्य पदक मिळवले. सतरा वर्षाखालील मुलांच्यामध्ये सुवर्णपदक अल्ताफ झारी, प्रतीक तावदारे, तर रौप्य पदक आदित्य माळी आणि कांस्य पदक यश माळी, पृथ्वीराज सोनारे यांनी पदके मिळवली. मुलींच्यामध्ये सुवर्णपदक राही रजपूत, ऋतुजा धोत्रे, जिया पट्टेकरी, उत्कर्ष कर्नाळे, जान्हवी डांगे, सई कर्नाळे, आराधिता खोत, तर रौप्य पदक राशी रजपूत, स्वरूपा पुजारी आणि कांस्य पदक प्रिया सोनारे, स्नेहा कोटे यांनी पदके मिळवली. एकोणीस वर्षाखालील मुलांच्या गटात सुवर्णपदक विनायक काटकर, गौरव माळी, मानतेस कासारकर, सार्थक हळिंगळे, तर रौप्य पदक अल्तमेश शेख यांनी मिळवले. या विजेत्या खेळाडू खेळाडूंच्यामध्ये विनायक नाईक, गौरव माळी, अनिकेत साईक, आदित्य माळी, राही काळे, जान्हवी डोंगरे, आरती थोरात आदींची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेसाठी खेळाडूंना प्रशिक्षक विजय माळी, विश्वनाथ माळी, निशांत पवार, रवींद्र माळी यांचे मार्गदर्शन लाभले.